आता ही गाय रेंज?
आता हे गाय दुसऱ्या वेताला आहे.
हां.
खाली होण्यासाठी 15 3 वर टाईम आहे. दाताला कडदात करून राहिलेली, लेट लागण झालेली थोडी.
कडदात.
तर ही पहिल्या वेताला आहे ना 25 लिटर पिळेली.
हं. हं.
आता या वेताला तिची 30 लिटर दुधाची क्षमता आहे.
हं.
एकदम जर्मन ब्रीड, एकदम क्वालिटीची.
हं.
हे बघा तोंड आणि ते एकदम क्वालिटी जर्मन ब्रीड आहे, एकदम मोठ्या मापाची गाय. ह्या वेताला 30 प्लसची गायची दुधाची क्षमता आहे. हे गाय तिसऱ्या वेताला आहे.
हं.
हे गायला 8-10 दिवस टाईम आहे खाली होण्यासाठी.
हं.
ही दुसऱ्या वेताला 22 लिटर पिळेली. या वेताला 25 लिटरच्या गाईची दुधाची क्षमता आहे. एकदम मोठ्या मापाच्या गाई, दाताला कडदात करू राहिली ती पण.
हं.
ही गाय दुसऱ्या वेताला आहे.
हं.
या गायची दुधाची क्षमता 17 ते 18 लिटरपर्यंत आहे गायची दुधाची क्षमता. गाय दुसऱ्या वेताला आहे.
हं.
गाय एकदम क्वालिटी, गाईचं तोंड बघा एकदम येतभर तोंड आहे. एक नंबर ओरिजिनल ब्रीड, एक नंबर ओरिजिनल ब्रीड, येतभरच तोंड आहे गाईचं.
हं.
तर ही गाय दुसऱ्या वेताला आहे.
हं.
पहिल्या वेताला 18 लिटर पिळेले गाय.
18 लिटर.
ही आता या वेताला 20-22 लिटर दुधाची क्षमता आहे गायची. तिला पण खाली होण्यासाठी 8 ते 10 दिवस टाईम आहे. दाताला 6 जाते कोणी शिल्लक आहे त्या गायच्या.
हं, हं.
एकदम क्वालिटीचे गाय. हे बघा ऑर्डर साईड बघा, 8 ते 10 दिवस टाईम आहे तिला अजून. 20-22 लिटर दुधाची क्षमता आहे गायची. ही गाय पहिल्या वेताला आहे.
पहिला रो.
हो, ही गाय दाताला 2 दाते.
हं.
पहिल्या वेताला गायची 18 ते 20 चालण्याची गायची दुधाची क्षमता आहे. गायची दुधाची 18 ते 20 लिटर दुधाच्या, दाताला 2च दाते. एकदम मोठ्या म्हणजे खाली 8 दिवस टाईम आहे गायला.
हं.
ही दाताला 2 दाते.
हं.
हिची पहिल्या वेताला 15-16 15-16 चालण्याची गायची दुधाची क्षमता आहे. 15-16 15-16 चालन, दाताला 2 दाते. ही पण पहिल्याच वेताला आहे. हिला थोडा 1 महिनाभर टाईम आहे.
हं. कच्ची आहे.
ओ कच्ची, ती पण दाताला 2च दाते.
हं.
हिची दुधाची क्षमता 14-15 14-15 7-7 8-8 टायमाची दुधाची क्षमता आहे गायची. गाय छोटी ना.
हं. हं.
ही एक पण गाय पहिल्याच वेताला आहे.
पहिलं कारवड.
हिला 10-12 दिवस टाईम आहे. हिची दुधाची क्षमता 16-17 16-17 टायमाचं 7-8 7-8 चालण्याची दुधाची क्षमता आहे गायची. या गाई सगळ्या पहिला दुसऱ्या वेताच्या गाई आहे.
हं.
एकदम मोठ्या टॉप टॉप क्वालिटीच्या गाई आहे.
हं. दूध आता कसं आहे, दूध शेवट पहिल्यावर वस्तू असते त्याची.
हो, दुधाचे त्याचं नसतं एवढं
जास्त पण, हां, पण जास्त पण चालू शकते त्याचं काय.
त्याच्यावाला अंत नाही पहिल्या वेताचा.
हां. हं. कारण आता पहिल्यावर सुद्धा काय 20-22 आरामात पिळते त्या. चालू आपलं इकडच्या भागातलं ब्रीड सगळीकडे पुढं गेलेलं आहे दुधाच्या क्षमतेमध्ये.
तर येणाऱ्या जाणाऱ्या शेतकऱ्याची आपली राहायची सोय सगळे इथं.
हं. राहायची सोय वगैरे काय प्रॉब्लेम नाही.
हो, राहायची सोय वगैरे एकदम ओके मध्ये.
हं.
आपल्या इथं श्रीरामपूरमध्ये लॉज पण असतात, तुम्ही लॉजवर राहू शकता.
हं. हं.
एकदम टॉप क्वालिटी जर्मन ब्रीड.
तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरसाठी एकदा परिचय नंबर द्या पूर्ण.
तर मी अमोल शेठ साळुंके. मी राहणार टाकळी भान, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर.
आहिले ना.
तर आपल्याकडं 8 दिवस तुम्हाला काही अवेलेबल राहतील. जर कोणत्याही शेतकऱ्याला जर गाई खरेदी करायची असतील तर आपल्याकडे मंगळवार आणि बुधवार हे 2 दिवस मार्केटला असतात. मार्केटमध्ये तुम्हाला गाई भेटतील आणि गुरुवार ते सोमवार हे तुम्हाला गोठ्यावरती गाई भेटतील.
तर मित्रांनो, हे करा की लक्षात घ्या की बुधवारी मेन बाजार असतो ह्याचा लोणीचा, आणि मंगळवारपासून तिथं जनावर यायला तिथं म्हणजे ही सुद्धा जनावरं मंगळवारी तिथं ह्यांच्या ह्यांच्या जागा आहेत फिक्स, त्या जागेवरती ही जनावरं असतात.
लोणी.
त्यामुळे तुम्ही मंगळवारी जरी आलात तरी तिथं तुम्हाला गाय मिळू शकतील, आणि जर त्याच्या आधी जर यायचं असेल तर तुम्हाला त्यांच्या घरीसुद्धा गाय मिळू शकतील. ह्यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा तुम्ही. खाली स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्यांचे 2 नंबर आहे स्क्रीनवरती, एखादा जर नाही नंबर लागला तर दुसऱ्याला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.